नमस्कार. भारताची निर्मिती कशी झाली याविषयीचे प्रदर्शन बालगंधर्व कलादालनामध्ये भरविण्यात आलेले आहे आणि हे प्रदर्शन उद्या बारा जानेवारीपर्यंत सर्वांना पाहता येणार आहे.
पर्वत निर्माण झाला. हिमालय माहिती आहे सगळ्यांना? आणि हिमालय पर्वताचा सर्वात उंच पर्वत कुठला आहे? हिमालय पर्वत रांगांमधला सर्वात उंच पर्वत कुठला आहे? नाही, हिमालयाचा विचारते मी. Yes, perfect, Mount Everest. Mount एव्हरेस्टची उंची कोणाला माहिती आहे? साधारण आठ हजार आठशे मीटर अशी माउंट एव्हरेस्टची उंची आहे.
आपली पृथ्वी सात खंडे आणि पाच महासागरांनी व्यापली आहे. प्रत्येक खंडाची जैवविविधता व भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. आपली भारतभूमी देखील लक्षावधी वर्षापूर्वी वेगळी होती, वेगळ्या स्थानी होती. तिच्या निर्मितीची कहाणी मनोरंजक व विस्मयकारक घटनांनी भरलेली आहे. याविषयीचंच प्रदर्शन या बालगंधर्व कलादालनामध्ये भरविण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खडक, त्याविषयीची माहिती, त्याचे फोटो त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि आपल्या भारताची निर्मिती कशी झाली त्याचीही विस्मयकारक अशी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या भारताच्या निर्मितीला साडेतीनशे दशलक्ष वर्ष एवढा कालावधी लोटलेला आहे आणि त्या कालावधीमध्ये त्याची निर्मिती कशी झाली याविषयीचा इतिहास या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे खडकं देखील तुम्हाला पाहायला आणि त्याची माहिती ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. बारा जानेवारी सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे आणि ते देखील मोफत खुले असणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे प्रदर्शन पहा. धन्यवाद.